नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
महाराष्ट्र पोलीस दलात पंधरा हजार सातशे एकतीस पदांची भरती, या उमेदवारांचे अर्ज होणार रद्द. महाराष्ट्रात सर्वात मोठी पोलीस भरती सुरू आहे. यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. तसेच भरतीची शेवटची तारीख देखील जवळ आली आहे. या पोलीस भरतीचे पात्रता निकष देण्यात आले आहेत. कोणत्या उमेदवारांचे अर्ज बाद होऊ शकतात याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य पोलीस दलात एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्यात येणार आहेत. यात पोलीस कॉन्स्टेबलची बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरची दोनशे चौतीस, जेल कॉन्स्टेबलची पाचशे ऐंशी, एस आर पी एफ म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स कॉन्स्टेबलची एकूण दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदे आणि बॅट्समनची पंचवीस पदे भरली जाणार आहेत. महाराष्ट्रात सर्वात मोठ्या पोलीस भरतीपैकी एक आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली. इच्छुक आणि पात्र उमेदवार तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करू शकतात. अर्ज शुल्क मात्र तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत भरता येईल. उशिरा अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, म्हणून तात्काळ अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. उमेदवारांचे किमान वय अठरा आणि कमाल वय अठ्ठावीस वर्ष असावं. आरक्षित उमेदवारांना वयात सवलत लागू आहे. उमेदवाराने कोणत्याही मान्यताप्राप्त मंडळातून किमान बारावी उत्तीर्ण असावे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयात व शुल्कात सूट आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.